नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शन बाबत आनंदाची अपडेट, मासिक पेन्शन वाढवली. या संदर्भामध्ये शीर्षक आहेत, पेन्शन बाबत आनंदाची अपडेट, सरकारने मासिक पेन्शन वाढवली, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया पेन्शन संदर्भात निर्णय, मासिक पेन्शन वाढवले. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन बाबत आजची मोठी खुश खबर, मासिक पेन्शन वाढवली, जाणून घ्या अपडेट. या संदर्भामध्ये आपण अपडेट पाहत आहोत. देशातील लाखो खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ई पी एफ ओ ने नुकतीच एक महत्वाची घोषणा केली आहे. या घोषणेनुसार खाजगी कर्मचाऱ्याच्या मासिक पेन्शन मध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणून सामाजिक सुरक्षितता मजबूत करण्यासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण असल्यामुळे त्याचे स्पष्टीकरण करत आहोत. निवृत्तीनंतरच्या आयुष्याची चिंता असलेल्या कर्मचाऱ्यांना हा निर्णय मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. या नवीन योजनेअंतर्गत ई ने खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शन मध्ये लक्षणीय वाढ करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. सरकार निर्णय सामाजिक सुरक्षा मज सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी आणि देशाचे कल्याण सुनिश्चित करण्यासाठी एक प्रयत्नाची बाब आहे आणि एक मोठा प्रयत्न असेल. या योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शन हे एक हजार रुपयावरून तीन हजार रुपये पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. कमाल मासिक पेन्शन हे पाच हजार पर्यंत वाढवण्याची योजना तयार करण्यात आली आहे. ही योजना ई पी एफ ओ मध्ये नोंदणीकृत सर्व खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना समाविष्ट करेल. या योजनेचा किंवा ही योजना लागू होताच तिचे फायदे आपणास मिळू शकतील. या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे पाहू. एक, कर्मचाऱ्याला ई पी एफ ओ मध्ये नोंदणीकृत असणे बंधनकारक आहे. दोन, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना किमान कालावधी पूर्ण करावा लागेल, अद्याप कालावधी ठरलेला नाही. तीन, योगदान नियमितपणे ई पी एफ ओ मध्ये जमा केले पाहिजे. चार, योजनेचा लाभ घेण्यासाठी निवृत्तीचे किमान वय पूर्ण करणे आवश्यक आहे. पाच, सध्याच्या पेन्शन धारकांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणून या योजनेसाठी अर्ज कसा करावा हे पाहणे महत्वाचे आहे. यासाठी आपण प्रयत्न करूया, पाहूया. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ई पी एफ ओ च्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. यानंतर तुमच्या यू ए एन ने लॉग इन करा आणि आपल्याला आवश्यक असलेली माहिती त्या बाबतीमध्ये समाविष्ट करावी लागेल. यानंतर आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील आणि तुम्हाला तुमचा अर्ज सबमिट करावा लागेल आणि पावती घ्यावी लागेल. म्हणजेच U A U A N यामध्ये लॉग इन करून ही कागदपत्रे अपलोड केल्यानंतर आपला फायदा मिळू शकतो. सबमिट केल्यानंतर करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद. Thank you very much for watching this video.